नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं मैद्याचं एक नवीन रेसिपी बनवून दाखवणार आहे. लहान मुलांच्या आवडीचं हे होणार आहे, तर झटपट होणार, तर तुम्हीसुद्धा एकदा घरात नक्की करून बघा. खूप काही याच्यामध्ये वस्तूसुद्धा घालायचं नाही आहे, फक्त मैदा इथं घेतलेला आहे साधारण 1 वाटी आणि त्याच्यामध्ये साखर किंवा साखरेचं पावडर घालून पावडर करून इथं घालायचं आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे. एक अर्धा चमचा मी इथं ओवा असं हातामध्ये चुरून घातलेला आहे, त्यामुळे हे जे आपण बनवणार आहोत तर ते खूप छान लागतील. आणि त्याचबरोबर 1 चमचा इथं तेल घालायचं आहे. छान पिठामध्ये याला मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता पिठाचा असं इथं गोळा होईपर्यंत हे पिठामध्ये असं चोळून घेतलं 2 ते 3 मिनिटांसाठी. आणि त्यानंतर आपण आता याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर एक 4 ते 5 मिनटं थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ मी मळून घेणार आहे. तेवढं घट्टही नाही आणि तेवढं सैलसरही नाही, असं आपल्याला हे पीठ आहे तर मळायचं आहे. तुम्ही बघू शकता असं व्हायला पाहिजे. तर वरनं थोडंसं तेल लावायचं आहे आणि सगळ्या बाजूने असं फिरवून घ्यायचं आणि एक 10 ते 15 मिनिटांसाठी असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. खूप जास्त वेळ नाही ठेवायचं, नाहीतर हे पीठ जे आहे ते असं सैलसर किंवा खूप असं पातळ व्हायला सुरुवात होईल. एक 10 ते 15 मिनिटं ठेवायचं आहे.
त्यानंतर मी इथं घेतलेलं आहे पीठ, त्याला आणखीन एखाद मिनिटभर
त्याचबरोबर आता इथं 15 मिनिटं झालेले आहे, असं मळून घ्यायचं आहे, मऊ करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ह्याचे आपल्याला एक 4 ते 5 भाग इथं आपल्याला करायचं आहे. तर हे छोटे छोटे इथं मी गोळा आहेत तर असं करून घेतलेला आहे. तर आता त्याच्यामधला एक गोळा इथं घ्यायचं आणि थोडंसं पीठ लावून किंवा तेल लावून सुद्धा ह्याला लाटून घ्यायचं आहे. आपण पीठ मळताना तेल लावल्यामुळं इथं मी तेल किंवा तूप काही लावलेलं नाहीये, पीठ सुद्धा लावलेलं नाहीये, तसंच याला असं लाटून घ्यायचं आहे. खूप पातळ देखील नाही करायचं, थोडंसं जाडसरच ह्याला आपल्याला असं लाटून घ्यायचं आहे. तर पुरीपेक्षा थोडंसं असं मोठं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर सगळे आपले पहिले गोळे आहेत तो पहिले लाटून घ्यायचे आहेत. एक 4 ते 5 इथं गोळा आहेत ते सगळे मी याचं चपातीसारखं लाटून घेणार आहे. आणि त्यानंतर एक चपातीचं असं घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यावरती तेल किंवा तूप लावायचं आहे. आणि त्यानंतर असंच एकावरती एक असं आपल्याला हे सगळे ठेवून द्यायचे आहेत. पण सगळ्यांवरती इथं तेल किंवा तूप लावायचं आहे.
तर हे बघा सगळे आहेत तो मी इथं असं लावून घेतलेला आहे. हे वरचं जे छोटं होतं तर त्याला सुद्धा मी असं खेचून ह्याच्यावरती असं लावून घेतलेलं आहे. तर आता मी इथं पलटी करून घेते आणि त्यानंतर आणखीन थोडंसं ह्याला आपल्याला लाटून घेऊयात. थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे, खूप हे जाडसर झालेलं आहे. तर असं पातळ हे लाटून घेतलेलं आहे आणि त्यानंतर एक कटर किंवा चाकू घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला एक 6 ते 8 भाग याच्या इथं करायचे आहेत. तर 6 भाग केलात तर हे खूप मोठे होतील. तर तुम्ही बघू शकता मी आणखीन एक खूप असं बारके हे त्रिकोण असं करून घेतलेले आहेत. तर आता मी तुम्हाला त्यातलं एक करून दाखवते. तर तुम्ही याला कसलंही नाव देऊ शकता किंवा मैद्याच्या पिठाचं स्नॅक्स तुम्ही म्हणू शकता. तर हे बघा असं ह्याचा मी इथं रोल आहे तो बनवून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने सगळे आपण जे कट करून घेतलेलं पिठाचं अशा पद्धतीने रोल करून झाल्यावरती असं शेवटचं टोक आहे तिथं पाणी किंवा दूध लावायचं आणि ह्या पिठाला असं चिकटवून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये तळताना निघणार नाहीत. एवढं मी इथं करून घेतलेलं आहे. तर इकडं तेलसुद्धा गरम होण्यासाठी ठेवून दिलेला होता. तेल गरम झाल्यावरती एक एक करून आपल्याला हे सगळं तळण्यासाठी घालायचं आहे. गॅस बारीक किंवा मध्यम ठेवून हे आपल्याला थोडंसं छान असं रंगांवरती, लाल रंगांवरती तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही सुद्धा लहान मुलांना अशा पद्धतीने झटपट होणारं करून देऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.